सध्या कार्यान्वित आहे. या होमगार्ड बांधवांना कायदा सुव्यवस्थेच्या कामासाठी मदतीला घेतले जाते. यांच्या अनेक मागण्या आहेत. यामध्ये नियमित ड्युटी देण्यात यावी, होमगार्डची शैक्षणिक पात्रतेनुसार यादी करावी, त्यांना त्यानुसार काम द्यावे. होमगार्ड यांच्यासाठी एकमेव प्रशिक्षण केंद्र घाटकोपर मुंबई येथे आहे. या प्रशिक्षण केंद्रात शस्त्र प्रशिक्षण तसेच अग्निशमन विमोचनचे प्रशिक्षण दिले जाते. प्रशिक्षण केंद्र जुने झाले आहे, याचे आधुनिकीकरण करावे. राज्यात कमीत कमी पुणे, नाशिक, संभाजीनगर येथे आधुनिक होमगार्ड प्रशिक्षण निर्माण करावे. देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदीजी यांच्या संकल्पनेतला आंतरराष्ट्रीय योग दिवस सध्या कार्यान्वित आहे. या होमगार्ड बांधवांना कायदा सुव्यवस्थेच्या कामासाठी मदतीला घेतले जाते. यांच्या अनेक मागण्या आहेत. यामध्ये नियमित ड्युटी देण्यात यावी, होमगार्डची शैक्षणिक पात्रतेनुसार यादी करावी, त्यांना त्यानुसार काम द्यावे. होमगार्ड यांच्यासाठी एकमेव प्रशिक्षण केंद्र घाटकोपर मुंबई येथे आहे. या प्रशिक्षण केंद्रात शस्त्र प्रशिक्षण तसेच अग्निशमन विमोचनचे प्रशिक्षण दिले जाते. प्रशिक्षण केंद्र जुने झाले आहे, याचे आधुनिकीकरण करावे. राज्यात कमीत कमी पुणे, नाशिक, संभाजीनगर येथे आधुनिक होमगार्ड प्रशिक्षण निर्माण करावे. देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदीजी यांच्या संकल्पनेतला आंतरराष्ट्रीय योग दिवस.